Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
कुठं आहे सुरक्षित बहीण? माझं गृहमंत्र्यांना विचारणं आहे, कशी सुरक्षित बहीण राहील याबद्दल जरा लक्ष, काळजीपूर्वक लक्ष द्या. हे सरकार टोटल फेल्युअर आहे, टोटल अपयशी सरकार आहे. नुसत्या वल्गना करायच्या आणि ह्या सरकारच्या काळातच सगळे गुन्हेगारी जास्त वाढलेले आहे.
खरं तर युवा पिढी यात पूर्णपणे वाहवलेली आहे. यात आपण फक्त मुलंच म्हणतोय, पण मुलं नाही, यात मुली देखील वाहवलेली आहेत. प्रत्येक पालकांना आपला मुलगा मुलगी काय करतो, काय करत नाही, कोणाच्या संपर्कात आहे, त्याचा मोबाईलवर त्याला कोणाचे कॉल येतात, तो कोणाला भेटतोय, तो कोणासोबत रात्रीचा फिरतोय, या सगळ्यावर पालकांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या मुलांच्यावर लक्ष ठेवाल ना, त्यावेळेला हे असे प्रकार आहेत हे घडणं बंद होईल आणि ह्याच्यातून तुम्ही तुमच्या मुलांना सेफ ठेवू शकता, तुमचं कुटुंब सुरक्षित ठेवू शकता. प्रकारच घातक आहेत. ही मुलं ॲग्रेसिव्ह झाल्याशिवाय राहणार नाहीत.
पोरं शिक्षणाकडे कमी आणि व्यसनाकडे जास्त जात आहेत, त्यामुळे येणाऱ्या पिढी बर्बाद होण्यामुळे ते समाजाचा धोका फार मोठा संभवतोय. कृपया याकडं सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. या चित्र बघायची, व्हिडिओ बघायचे, तरुण पोरं व्यसन करतायत आणि आपण दुर्लक्ष करायचं, हे व्यसन कदाचित आपल्या घरात शिरेल, आपली कुटुंब व्यवस्था बर्बाद करेल आणि या व्यवस्थेकडे आपण जबाबदारीने सगळ्यांनी बघा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
काल Star news marathi चॅनलवर चंद्रकांत जाधव यांनी लावलेली बातमी खरोखरच धाडसाची बातमी होती आणि चंदूभाऊची कामगिरी तशी अभिमानास्पद आहे. ही ती स्मशानभूमी जिथं हा सगळा प्रकार घडलेला आहे. इथं इंजेक्शन, त्या बॉटल्स याचा खच पडलेला आहे, अक्षरशः खच पडलेला आहे. बघितलं की इथं अंगावर काटा येतो. आज नवीन पिढी कोणत्या मार्गाला चाललेली आहे, आज त्या नवीन पिढीची पावलं कोणत्या वळणा वाटेवर चाललेली आहेत, याचं कुठं आपल्या पालकांचं यांच्याकडे कुठेही लक्ष नाही आहे आणि प्रशासन या बाबतीत कारवाया एकदम क्षुल्लक आणि किरकोळ करताना दिसते. हे आज गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. हे एवढ्या इंजेक्शनचा पडलेला खच हा फक्त एकच ठिकाण नाही, विट्यात अशी बरीचशी अजून ठिकाणं आहेत की जिथं हे प्रकार सर्रास चालू आहेत.
आता एक कारवाई झाली, पण अजून असे बरेचसे पदार्थ आहेत की ते विट्यात अजून या तरुण पिढीला मिळतात. ह्याच्यावर हे पोलीस कधी कारवाई करणार हे मात्र आज उभा राहिलेला प्रश्न आहे. ह्या सगळ्या प्रकारामागं नेमकं आहे कोण आणि कोण हा सगळं सप्लाय करते हे या यंत्रणेला माहीत असणं गरजेचं आहे. या मंत्र्यांनी ती यंत्रणेने त्याची माहिती करून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करणं खूप गरजेचं आहे. आज जर ह्या गोष्टीवर कारवाई झालेली नाही तर आज आपली लहान लहान मुलं जी शाळेत जातात, जी चौदा वर्षाच्या पुढे ज्याला पोराला थोडं थोडं कळायला लागते, त्याच्या वाटावर मिसरूड सुद्धा फुटलेला नाही, ही पोरं शंभर टक्के ह्या चालू झालेला हे जो आजार आहे ह्या आजाराच्या विळख्यात यायला मागं पुढे बघणार नाहीत. ही पोरं एकदा जर त्या लाटेत आली तर आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य पूर्णपणे संपून जाणार आहे आणि ह्या विट्याचं रंगरूप पालटल्याशिवाय राहणार नाही. आता आपण फक्त मुलंच म्हणतोय, पण मुलं नाही, यात मुली देखील वाहवलेल्या आहेत. त्या नशेच्या आहारी हे तरुण पिढी कशी गेलेली आहे, कशी चाललेली आहे याच्याकडे आज आपण गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. प्रत्येक पालकांना आपला मुलगा मुलगी काय करतो, काय करत नाही, कोणाच्या संपर्कात आहे, त्याचा मोबाईलवर त्याला कोणाचे कॉल येतात, तो कोणाला भेटतोय, तो कोणासोबत रात्रीचा फिरतोय, या सगळ्यावर पालकांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आज प्रशासन तुमची मदत करणार नाही, पण पालकांनी प्रशासनाने मदत केली नाही म्हणून आपल्या मुलांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही तुमच्या मुलांच्यावर लक्ष ठेवाल ना त्यावेळेला हे असे प्रकार आहेत हे घडणं बंद होईल आणि ह्याच्यातून तुम्ही तुमच्या मुलांना सेफ ठेवू शकता, तुमचं कुटुंब सुरक्षित ठेवू शकता. उद्या या मुलांना नशेच्या आहारी गेलेल्या मुलांना जर ते नशेचे पदार्थ मिळेनात तर ती मुलं अगदी ह्या ह्याच्यात भयंकर म्हणजे असं रूप धारण करतील, त्यांना ती नशा नाही मिळाली तर. म्हणजे ह्या प्रकारच घातक आहे, प्रकारच घातक आहे. ही मुलं ॲग्रेसिव्ह झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळं पालकांनी मुळात लक्ष देणं गरजेचं आहे. प्रशासन हा भाग दोन नंबरचा, प्रशासन तुमच्यासाठी कोणतीही कारवाई करणार नाही, तुमच्यासाठी काहीही करणार नाही. तुम्ही तुमच्या मुलांच्यावर लक्ष ठेवणं हे आज विट्याच्या पालकासाठी, विटाच काय ह्या खानापूर तालुक्यातल्या पालकांसाठी खूप गरजेचं आहे.
काल आपण पाहिलं असेल विट्यातला प्रकार. Star news मराठीने अंमली पदार्थाचं सेवन करत असलेलं उघड केलं. स्मशानभूमीमध्ये सुद्धा जाऊन लोक अंमली पदार्थाचं सेवन करतायत. मी राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना विचारतो, माझी लाडकी बहीण, सुरक्षित बहीण, समाधानी बहीण जी तुम्ही वल्गण्या चालू केलेत, त्यावर एक लक्षात घ्या, जर तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेली तर ती बहीण सुखी समाधानी कशी राहील? जिचा भाऊ व्यसनाच्या आहारी गेलाय ते सुखी समाधानी ती बहीण कशी राहील? जिचा मुलगा व्यसनाच्या आहारी गेलाय ती माऊली कशी सुखी समाधानी राहील? जिचा नवरा अंमली पदार्थाच्या आहारी गेलाय ती पत्नी कशी समाधानी राहील? कुठं आहे सुरक्षित बहीण?
या घोषणा करण्यापुरत्या झाल्या, सरकारनं याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. तरुण पिढी बिघडत चालली आहे. हे कुणाच्या आशीर्वादानं चालू आहे? हे ताबडतोब थांबलं पाहिजे. अनेक तरुण पिढी बरबादीच्या मार्गाला चाललेली आहे आणि तुम्ही नुसत्या सरकार वल्गना करत आहे. या अंमली पदार्थाविरोधात आपण कडक कारवाई करणार की नाही? अनेक प्रकरण उघडकीस येत आहेत. मध्यंतरी विट्यात अंमली पदार्थाच्या सेवनबद्दल एक गुन्हा दाखल झाला, तोपर्यंत काल हा प्रकार घडला. भयावह अवस्था विट्यामध्ये आहे. हे कुणाच्या आशीर्वादानं चालू आहे? पोलीस प्रशासनाला माहिती नाही का? ह्यावर दुर्लक्षित करतायत. सामान्य माणूस जर रस्त्याकडनं गाडी लावला तर त्याला लगेच फाईन लावतायत. संध्याकाळचं स्टँड समोर एवढ्या ट्रॅव्हल्स उभा असतात, त्यांना का फाईन केल्या जात नाहीत? म्हणजे कोणाच्या आशीर्वादानं चालू आहे? मी सन्माननीय जिल्हा अधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांना विनंती करतोय, ह्या अंमली पदार्थावर ताबडतोब कठोर कारवाई करा. राज्याच्या गृहमंत्र्यांना सुद्धा मी विनंती करतोय, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलनं रस्त्यावर उतरावं लागेल. त्यानंतर क्षमा करणार नाही. जे कोणी अधिकारी पाठीशी घालत असतील त्यांना क्षमा केली जाणार नाही, कारण तरुण पिढी बरबादीच्या मार्गाला लागलेली आहे. यावर आम्ही एक उपक्रम राबवतोय. प्रत्येक कॉलेज, शाळा या ठिकाणी जाऊन हे प्रबोधनाचं काम करणार आहे, कारण तरुण पिढी हे देशाचं भविष्य आहे. यामध्ये कॉलेजच्या मुली जर आरी गेल्या तर माझं गृहमंत्र्यांना विचारणं आहे, कशी सुरक्षित बहीण राहील याबद्दल जरा लक्ष, काळजीपूर्वक लक्ष द्या. हे सरकार टोटल फेल्युअर आहे, टोटल अपयशी सरकार आहे. नुसत्या वल्गना करायच्या आणि ह्या सरकारच्या काळातच सगळे गुन्हेगारी जास्त वाढलेले आहे. ह्या विरोधात ताबडतोब ऍक्शन घ्यावी, अन्यथा जिल्हाभर ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं आंदोलन उभं केलं जाईल.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.